काय प्रॉब्लेम आहे तुझा? हा, काय प्रॉब्लेम काय तुझा? हा, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? होय, अगं कसं हसत होता, आता कसं गप बसले बघ ना, कसं हसत. ये येड माणूस नाही का? अरे माझ्या हातातला मोबाईल बघू बघू हसतोय तू. तुझा प्रॉब्लेम काय आहे?
अर्धा तास झाला गोंडा घालतोय.
अर्धा तास झालं गोंडा घालतोय.
नाहीतर तुम्ही मोबाईल देऊन मोबाईल घेऊन गेले की रे पुढं.
काय म्हणला मी? काय म्हणले मी? अर्धा तास मी बोलले तुला, तो अर्धा तास झाला इथं माझ्यापाशी गोंडा गुळीतोय. नीट बस, नीट बस, झोडून काढी कुत्र्या.
मोबाईलची काही
आज सकाळी एक दीड तास खेळा का, दोन दीड दोन तास खेळा का नाही मोबाईल? आता बी कधीचा खेळत होता तो, अर्धा तासापासून इथं डोक्या उभा राहतोय, टांगड्या उभा राहतोय, इकडे तिकडे खेळतोय माझ्यापाशी. आणि मग तू अर्धाच तास घेतला होता दोन मिनिटं.
नाही बोलू नको मला.
अयो, मोबाईल साठी किती रडकुंडी आलाय बघा, बघा ह्याचं तोंड बघा, किती रडकुंडी आलाय मोबाईल साठी.
मोबाईल घेऊन जा पप्पा, मोबाईल घेऊन जा,
माझा मोबाईल आहे, माझी मर्जी, तिकडे बस रे तू.
नाही तर जा का माझा मोबाईल घेऊन.
मी
मोबाईल साठी रोज भांडत एक घंटा तो खेळत होता तेव्हा काय काय बोलली
खेळूच नको ना, खेळूच नको ना मोबाईल, तू खेळायचाच नाही. जर बाप बाप येऊन देते उद्याच्याला, मला कसा गुरकतोय माझ्या म्हण बघा म्हण. मोबाईल मोबाईल साठी होय, मोबाईल साठी माझ्या गुरकतो.
हिच्या बोलण्यासाठी
हा, नीट राहा तू, अवघड झालं. मोबाईल साठी खुशाल गुरकतोय. अरे लाज धर जरा, शाळा शिकतोय का दात काढतोस?
झाली ना व्हिडिओ
हसायला लागू नको सुरज.
त्याचा आवाज येऊन दे ना.
सुरज तो काय चाललंय ते मी तर पडलं, हे पोरग माझं डोकं खात, त्याचा आवाज येऊन दिला तो. ए ते आवाज थांब दोन मिनिटं स्टॉप करते. मग हे पोरग सकाळपासून डोकं खाल्लंय, ते मोबाईल साठी पागल करायची बारी आली येईन मला, तू म्हणजे त्याचा आवाज येऊन देणार का? मग असं करतो तू?
झाली
अरे हस हसण्यावर घालायचं ना, हसण्यावर घालू नको तू. मोबाईल साठी गुरकतो का माझ्या? अरे ते पोरग बघ, क्लासला जायला तुला जीव येतो, शाळेत जायला मनाने सुट्ट्या घेतो, शाळेत जायला तुला जीव येतो. ते पोरग मनाने उठतं सकाळी, उठ म्हणलं की उठतं, शाळेत जातं, क्लासला जातं. हस हस.
काय प्रॉब्लेम काय तुझा? हसायला काय लागलाय? हा? होय? ऐ, पागल झाला का? पागल झाला? हा? कस तरी होतंय.
उठ बोलला, उठतो.
अरे काय शब्द आता मला घेऊन चल, मला नाही राहायचं यांच्यापाशी. नकोच नकोच झालं मला. हे येतो एवढं असं काय येड्यावानी कुठं.
आणि झाले ना व्हिडिओ, आता बंद कर ना. अरे गरम होतं मला.
तू चालू राहू द्या. अरे काय पागल बिगल झाला का?
अरे गरम व्हायला लागलंय त्या व्हिडिओच्या नादात.
पागल बिगल झाला का? जरा नीट बस ना. चवड्या बसायची काय गरज आहे तुला? नाही तर नाही तर तू भ्रष्ट झालास. तू मोबाईल, तुला काही मोबाईल मोबाईलच करतोय नुसता, मोबाईल आणि मोबाईल. तुला आम्हाला अभ्यास करायचं कळत नाही, क्लासला जायचं कळत नाही, शाळेत जायचं किती तोंड वाजवायला लागतो, तुला खायचं सुद्धा सुधरत नाही. तुला फक्त मोबाईल पाहिजे. ए ब- बंद कर तू. बाबा बाप येऊन देऊ त्याच्या तुझी सुईच बंद कर. बंद अ, कर ना बंद. करतो ना, मोबाईलच फोडून टाकेल.